आणि आता बातमी मुंबईतून आहे. लालबागच्या राजाचा मुखदर्शनाचा सोहळा आज उत्साहात पार पडलाय. प्रसिद्ध अशा लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळानं यंदा राजमहालाची प्रतिकृती उभारली आहे. भक्तांना लालबागचा राजा भव्य अशा राजमहालात विराजमान असल्याची अनुभूती या सजावटीमुळे मिळणार आहे. मंडपाच्या मुख्य प्रवेशद्वारांवर सुद्धा भव्य अशी महालाच्या प्रवेशद्वाराची प्रतिकृती उभारली गेली आहे. दरवर्षी राजाच्या मंडपाची सजावट नितीन देसाई यांच्या माध्यमातून करण्यात येत होती. मात्र नितीन देसाईंच्या निधनानंतर यावर्षी योगेश पोपट या कला दिग्दर्शकानं ही सजावट केलेली आहे. त्याच्या आगमनाची गणेश भक्त मोठ्या आतुरतेनं वाट पाहत असतात. मुंबईचा लालबागचा राजा अतिशय प्रसिद्ध अशा गणपतीपैकी एक, नवसाला पावणारा अशी त्याची ख्याती आहे आणि संपूर्ण दहा दिवस या लालबागच्या राजाच्या दर्शनाला देशभरातून लोक येत असतात. मोठमोठे सेलिब्रिटीज येत असतात. मोठ्या संख्येनं मुंबईकर सुद्धा या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात आणि त्याचा आज मुखदर्शन सोहळा पार पडलेला आहे. अवघ्या दोन दिवसांवर गणेशोत्सव आलेला आहे. शनिवारी गणेशाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे आणि त्यानंतर हा दहा दिवस गणेशोत्सव चालणार आहे. या दहा दिवसात लाखोंच्या संख्येनं गणेश भक्त लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचा मुखदर्शन सोहळा आज पार पडला आहे.